नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 10 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक 88 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटल. त्यानंतर बार्शी टाकळी आवक 325 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. त्यानंतर चांदूर रेल्वे आवक 450 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर आवक 819 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदुरा आवक 675 क्विंटल, कमीत कमी 3101, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. घंटाजी आवक 150 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. पांढरकवडा आवक 62 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 3890 रुपये क्विंटल. काटोल आवक 342 क्विंटल, कमीत कमी 3051, सरसंद्र 3650, जास्तीत जास्त दर 3875 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा आवक 230 क्विंटल, कमीत कमी 3350, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4160 रुपये क्विंटल. पुलगाव आवक 275 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. सिंधी आवक 153 क्विंटल, कमीत कमी 3320, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.